नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं farming चॅनलवरती, जिथं मराठीमधून शेतीविषयक नवीन व्हिडिओ होत असतात. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण काय पाहणार आहोत, तर सर्वात महत्वाचं म्हणजे केळी लागवड आणि केळी लागवडीमध्ये जे येणाऱ्या समस्या आहेत त्याविषयी आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तर काय केलं आहे आपण सर्वसाधारण एक एकर क्षेत्रामध्ये या ठिकाणी केळीची लागवड केली आहे. ती कशी केली तर योग्य नियोजन पद्धतीने या ठिकाणी लागवड केली आहे. सर्वात महत्वाचं काय असतं तर लागवडी करताना आपण व्हरायटीची निवड करताना केळी लागवडीमध्ये काय केलं पाहिजे, तर ज्या त्या भागानुसार आपण व्हरायटीची लागवड केली पाहिजे. मराठवाडा, पूर्व विदर्भ असू दे, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र यामध्ये कुठली लागवड आपण केली पाहिजे. त्या साईडला जर आपण विचार केला विदर्भामध्ये, त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये कोणती लागवड केली पाहिजे, त्यामध्ये आपण बसराई असू दे, त्याचबरोबर श्रीमंती आहे, अशा व्हरायटीची आपण लागवड केली पाहिजे. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपण विचार केला तर इथं आपण ग्रँड नाईन या व्हरायटीची लागवड करू शकतो. इथं ही व्हरायटी अतिशय उत्तम येत असते. तर आपण या ठिकाणी सांगली जिल्ह्यामध्ये ही जी लागवड केली, ग्रँड नाईन या व्हरायटीची लागवड केली आहे. त्याचबरोबर या व्हरायटीमध्ये आपण अंतर कसं ठेवून घेतलं पाहिजे, तर 5 बाय 6 या असे आपण अंतर ठेवून घेतलं पाहिजे. त्याचबरोबर सर्वात महत्वाचा मुद्दा यामध्ये काय आहे, तर लागवडी आपण सरीमध्ये केली पाहिजे का बेडवरती केली पाहिजे, तर ही लागवड आपण बेडवरती करणं अतिशय गरजेचं असतं. ही काय केलं आपण बेडवरतीच लागवड केली आहे, पाहू शकता. सर्वसाधारण 5 बाय 6 आपण हे अंतर ठेवून घेतलंय. काय केलंय तर दोन रोपातील जे अंतर आहे ते आपण 5 फूट ठेवून घेतलंय. त्याचबरोबर दोन ओळीतील जे अंतर आहे ते 6 फूट आपण ठेवून घेतलेलं आहे. अशा प्रकारे केळीची लागवड केलेली आहे. तर सर्वात महत्वाचं काय तर बेडवरती जर लागवड केली तर केळी पडण्याची शक्यता जास्त असते असं म्हटलं जातं, परंतु या उलट आहे. बेडवरती जर तुम्ही लागवड केली तर केळी ही पडत नाही. जर तुम्ही सरीमध्ये लागवड केली तर केळी पडण्याची शक्यता दाट असते. तर ह्यामध्ये काय होतं तर अशा प्रकारे जर बेडवरती आपण लागवड केली तर जी मुळं असतात केळीची, ती मुळं यामध्ये पसरलेली असतात. त्यामुळे ज्या वेळेला वारं या बाजूने सुटलं जातं त्यावेळेला देखील इकडची मुळं आपल्याला कंट्रोल करू शकतात, त्याचबरोबर पलीकडचे. अशा प्रकारे केळी समतोल राहत असतो जर आपण बेडवरती लागवड केली. त्याचबरोबर आपण दिशा केळी लागवडमध्ये अतिशय महत्वाची, ती कशी केली पाहिजे तर दक्षिण उत्तर आपण केळीची लागवड केली पाहिजे, जी आपण केली आहे दक्षिण उत्तर या ठिकाणी लागवड केलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो केळीचा जर आपण विचार केला तर केळीचं काय गैरसमज केला आहे की केळीसाठी जास्त पाणी लागत असतं, तर असं काय नाही. केळीसाठी आपण किती पाणी लागत असतं तर एका रोपाचा जर आपण या विचार केला तर एका रोपासाठी आपल्याला दिवसाला 24 लिटर पाणी या ठिकाणी लागत असतं. तर असं आपण नियोजन करू शकतो. यामध्ये आपण 12 mm चा लॅटरलचा देखील वापर करू शकतो, त्याचबरोबर 16 mm लॅटरलचा वापर देखील करू शकतो. तर भागानुसार आपण पाण्याचं जसं आपल्याकडे पाण्याचा साठा आहे त्या पद्धतीने आपण पाण्याचं व्यवस्थापन करू शकतो. आपण इथं काय केलेलं आहे तर 16 mmच्या दोन लॅटरल या ठिकाणी टाकून घेतलेले आहेत. त्यामुळे काय होत असतं तर दिवसाला इथं 24 लिटर पाणी लागत असतं. परंतु आपण जर विचार केला तर या ठिकाणी हे जे क्षेत्र आहे आपण हे पूर्णतः विहिरीवरती या ठिकाणी आपण ड्रिपद्वारे पाणी देत असतो. तर भरपूर पाणी असल्यामुळे दोन ड्रिप टाकून घेतले. त्याचबरोबर या ठिकाणी याला 30 ते 35 लिटर पाणी आपण दिवसाला देत असतो. 24 लिटर पाण्याची अतिशय गरज आहे, तेवढ्यात ते व्यवस्थित येत असतं. तर दुसरी गोष्ट काय आहे तर आपण केळी आल्यानंतर जे अशा प्रकारची पिवळी पानं असतात, त्याचबरोबर खालच्या बाजूला जर आपण विचार केला तर ही जी केळीची पिल्ली असतात ही वेळोवेळी आपण जर कापून घेतली तर रोगापासून आपले जे घड आहे केळीचा त्याचा बचाव केला जातो. त्यासाठी आपण ही उपाययोजना अतिशय करू शकतो आणि लेट करणं टाळलं पाहिजे. आपण वेळच्या वेळीच अशा प्रकारची पानं वगैरे काढून घेतली पाहिजे. तसंच योग्य नियोजन आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर केळीचा घड वगैरे तयार झाल्यानंतर खालच्या बाजूला जे आपण कोका म्हणतो किंवा फुल म्हणलो, तर फुल कापल्यानंतर आपण काय करू शकतो, तर म्हणजे केळी वगैरे व्यवस्थित सुरक्षित राहावेत, कीड वगैरे लागू नये. त्याचबरोबर जो सेट आहे आपलं बंचिंग वगैरे आहे ते व्यवस्थित राहावं, केळ बारीक मोठे वगैरे होऊ नयेत, एकसारखे आपल्याला पाहायला मिळावे. यासाठी आपण काय करू शकतो, तर ज्यावेळेला असं तयार झालं आणि खालच्या बाजूला आपण फुल जर कापून घेतलं तर आपण 50 ग्रॅम पोटॅशियम हायड्रोजन फॉस्फेट, त्याचबरोबर 100 ग्रॅम युरिया अशा प्रकारे मिक्स करून आपण त्याची फवारणी करून घ्यायची आहे या पूर्ण घडावरती. आणि नंतर आपण काय करायचं आहे, तर 100 गेजचा त्याचबरोबर 60% सच्छिद्र असलेला अशा प्रकारचा आपण पेपर आणायचा आहे. किंवा अशा प्रकारचे डायरेक्ट जर बाजारात आपण विचार केला तर अशा प्रकारची डायरेक्ट पिशवी आपल्याला या ठिकाणी 100 गेजची त्याचबरोबर 60% सच्छिद्र असलेली पिशवी मिळते. ती पिशवी आपण अशा प्रकारे पॅक करायचं आहे पूर्ण घड. त्यामुळे काय होतं तर व्यवस्थित राहतं. त्याचबरोबर कीड वगैरेला डंक वगैरे माशी वगैरे काय मारत नाही, अशा प्रकारचं पूर्णतः व्यवस्थित सेटिंग होतं. आणि जे असं जी पिशवी आहे आपण या ठिकाणी निळ्या रंगाची देखील मिळत असते, त्याचबरोबर पांढऱ्या रंगाची देखील मिळत असते. आणि याचा जर प्राइसचा विचार केला तर आपण 20 रुपयापासून पुढे आपल्याला ह्याची प्राइस पाहायला मिळते, ज्या क्वालिटीवरती डिपेंड आहे. त्याचबरोबर अशा प्रकारची पिशवी आपण पूर्णतः संपूर्ण प्लॉटमध्ये लावून घेतली, अशा प्रकारे सेटिंग वगैरे केलेलं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण खर्च आणि उत्पन्नाचा केळी लागवडीमध्ये जर विचार केला तर खर्चाचा विचार केला आपण सर्वसाधारण तर 1 लाखापासून ते 1.5 लाखापर्यंत आपला खर्च होत असतो. तो कसा आहे, तर या ठिकाणी आपण जी ठिबक सिंचन आणणार आहे त्यासाठी आपला येणारा खर्च, त्याचबरोबर फिल्टर असू दे, त्याचबरोबर सगळं जर तुम्ही नवीन आणणार असेल, जर जुनं सिस्टम वगैरे तुमची काय नसेल, त्याचबरोबर सबलाईन आहे, त्याचबरोबर केळीची रोपं वगैरे आहेत, त्याचबरोबर लागणारे मजूर आहेत, अशा प्रकारे सर्व खर्च जर आपण काढला सुरुवातीला तर 1.25 लाखापासून ते 1.5 लाख किंवा 1 लाखापासून 1.5 लाखापर्यंत आपला खर्च होत असतो. त्याचबरोबर उत्पन्नाचा जर विचार केला तर उत्पन्नाच्या ठिकाणी मर्यादा नाही. जर तुमचा मार्केट जर चांगला असेल तर केळी लागवडीमधून आपण 5 लाखाच्या पुढे जास्तीत जास्त उत्पन्न मिळवू शकतो या केळी लागवडीमधून. त्यामुळे केळी लागवड अतिशय आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून देणारी पीक आहे. तर याचा जास्त आपला खर्च वगैरे होत नसतो. तसा जर विचार केला तर आपण व्यवस्थित जर नियोजन केलं तर खर्च होत नसतो. आपण रोगापासून देखील आपण प्लांट वगैरे वाचू शकतो. आपण सर्व माहिती या ठिकाणी व्हिडिओमध्ये जाणून घेतलं. त्याचबरोबर केळीची लागवड आपण सुरुवातीपासून कशी केली पाहिजे, त्याचबरोबर कशी जोपासना केली पाहिजे याविषयी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आपण बनवला, तो देखील तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, कशी इन्फॉर्मेशन जर सांगा, त्याचबरोबर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहत आहात देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तिथं लागवड कशी केली जाते केळीची ते देखील सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.